नामको हॉस्पिटलमध्ये एका महिलेवर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया झाली होती. दरम्यान रुग्णाला डिस्चार्ज देण्यापूर्वी नामको हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाखा जहागीरदार, कॅशियर आणि गायत्री सोमवंशी यांनी रुग्ण महिला आणि त्यांच्या पतीकडे तीस हजार रुपयांची मागणी केली. तेव्हा नऊ हजार रुपये त्यांनी स्वीकारलेही. मात्र रुग्णाच्या नातेवाईकांनी लागलीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदविली. एसीबीच्या अधिकारी स्वाती पवार आणि पथकानं अकरा हजार रुपये स्वीकारले म्हणून विशाखा जहागीरदार यांच्यासह तिघांविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
आमचे जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नी नामको हॉस्पिटल जे आहे नाशिकमधलं पेठरोड इथे, तिथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली होती. शस्त्रक्रिया पार पडली आणि ती शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेतून केलेली होती. याचा अर्थ ती कॅश फ्री किंवा मोफत होणं अपेक्षित होतं. शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर तक्रारदारांच्याकडे यातल्या ज्या आरोपी आहेत डॉक्टर विशाखा जहागीरदार आणि इतर दोघी जणी, त्यांनी डिस्चार्ज द्यायचा असेल तर तीस हजार रुपये द्यावे लागतील एक्स्ट्रा अशी मागणी केली. त्या तीस हजार रुपयाचा कोणताही इतर खर्च किंवा वर झालेला खर्च किंवा बिल असं कोणतंही त्या देणार नव्हत्या. त्यांनी तक्रारदार आमच्याकडे येण्यापूर्वीच नऊ हजार रुपये घेतले आणि नंतर जेव्हा पडताळणी दरम्यान पुन्हा एकवीस हजार रुपये उर्वरित मागून त्यातले अकरा हजार रुपये घेतले. अशा पद्धतीने हे डॉक्टर जे आहेत हे लोकसेवक ठरतात, कारण एका शासनाच्या योजनेसाठी ते काम करत आहेत. त्यामुळे आमच्या कायद्याची जी डेफिनेशन आहे त्यानुसार ते पब्लिक ड्युटी परफॉर्म करत आहेत आणि हे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, त्यामुळे ते लोकसेवक या पदात गणले जातात. आणि जेव्हा की असं अपेक्षित होतं की योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील जे पिवळं रेशन कार्ड आहे ते होतं आणि सर्व नियमाटींमध्ये तक्रारदार बसत होते, तर मोफत शस्त्रक्रिया करणं अपेक्षित असताना सुद्धा त्यांनी एक्स्ट्राचे पैसे मागितले आणि स्वीकारले आहेत, म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आला.
त्याच्या पावत्या त्यांनी दिल्या आहेत स्वीकारल्या म्हणजे कशा?
नाही, दिल्या नाहीत पावत्या. म्हणजे तक्रारदारांना असं वाटलं की तुम्ही मग काही एक्स्ट्रा खर्च आहे तर तुम्ही त्याचे पावती किंवा बिल देणार का, तर त्यांनी सांगितलं की नाही, तसं काही मिळणार नाही. याचा अर्थ ती लाचच.
नामको बँकेच्या अंतर्गत असलेल्या या हॉस्पिटलमध्ये कॅन्सर रुग्णांवर उपचार केले जातात. दूरदूरहून इथे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. जिल्ह्यात प्रतिष्ठित असलेल्या या हॉस्पिटलमध्ये लाच घेण्याचा प्रकार उघडकीस आल्यानं प्रतिष्ठेचा बुरखा उतरलाय. एकूणच भ्रष्टाचाराची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत हेच या प्रकारातून दिसून येत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.